राऊत साहेब, शिवसेनेच्या एकूण वाटचालीत म्हणजे स्थापनेपासूनच्या वाटचालीत पहिल्यांदा असं असेल की शिवसेनेचे पक्षप्रमुख किंवा शिवसेना या पक्षाचे प्रमुख हे पहिल्यांदा हाताच्या पंजाला आपलं मतदान करतील. हा एक प्रकार एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला मोठ्या कालावधीनंतर राज ठाकरे हे धनुष्यबाणाला मतदान करतील.
तो डुप्लिकेट धनुष्यबाण आहे, तो शिवसेनेचा नाही, तो बाळासाहेब ठाकरेंचा नाही, चोरलेला आहे. चोरीच्या मालावर ते हक्क सांगतायत. राज ठाकरे चोरीच्या मालाचं चुंबन घेत आहेत, कळलं का? ते नकली ओठ आहेत, हे धनुष्यबाणच आहे ना, नकली आहेत, मेणाच आहे, ते धनुष्यबाण नाही आहे ते. पण त्यांना सवय आहे. आम्ही पंजावर मतदान करतोय, पण हा जो पंजा हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आहे. ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलेलं आहे आणि ज्या कमळाबाईला आम्ही पंचवीस वर्ष मतदान केलं त्या कमळाबाईने देशाची कशी वाट लावलेली आहे, MAHARASHTRA कसं लुटला, त्याच्यामुळे आम्हाला महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन देश आणि संविधान वाचवण्यासाठी हा निर्णय घ्यावा लागला. निशाणी कोणती हा प्रश्न नसून लढाई देश आणि संविधान वाचवण्याची आहे. आणि उद्धव ठाकरे पंजाला मतदान करतायत, तसे काँग्रेसचे अनेक नेते या MAHARASHTRA मध्ये मशालीवर, तुतारीवर मतदान करताना तुम्ही पाहाल.
भाजप नेत्यांचं आता तुमच्या याच्यावर उत्तर आले की पराभवाच्या भीतीनं आता असे आरोप केले जातात.
आम्हाला पराभवाची अजिबात भीती नाही. त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सांगतो, माफ करा, तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आम्हाला पराभवाची भीती नाही. महाविकास आघाडी MAHARASHTRA त पस्तीस पेक्षा जास्त जागा जिंकताना तुम्ही पाहाल. ज्यांना पराभवाची भीती वाटते ते यंत्रणेचा दुरुपयोग करतात आणि पैशाचं वाटप करतात. आमच्याकडे पैसेच नाही.
मुख्यमंत्री तेच म्हणतायत की पराभव दिसू लागल्यामुळे रडीचा डाव सुरू झाला.
रडीचा डाव जर कुठला असेल तर शिवसेनेचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि पक्ष चोरणं हा सगळ्यात मोठा रडीचा डाव आहे. आणि जे रडीच्या डावावर बसले आहेत, बरं का, जे रडीच्या डावावर बसून राजकारण करतायत भाजपचे गुलाम बनून, त्यांनी अशी भाषा करू नये.
राऊत साहेब, आज भाजपच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत,
राऊत साहेब, घाटकोपरमध्ये घाटकोपरमध्ये शेकडो रामाचे बॅनर काल दुपारपासून शेकडो रामाचे बॅनर दिसायला लागले घाटकोपर.
पराभवाच्या भीतीनंच त्यांनी रामाला मैदानात उतरवलं. रावण सुद्धा हिंदुत्ववादीच होता. राम हिंदुत्ववादी होता तसा रावण हिंदुत्ववादी होता आणि रावणानं सुद्धा त्याच्या विरोधकांना तुरुंगात टाकलं होतं.
रावणानं देवांना बंदिवान केलं होतं, तरीही त्या रावणाचा पराभव झाला आणि म्हणूनच राम मैदानात उतरलाय समोरच्या रावणाचा पराभव करण्यासाठी. कळलं? आता रावण कोण, कंस कोण हे सांगायची गरज नाही.
राऊतसाहेब आज
चा पाकिटं चहा पानाची तयार ठेवलेत म्हणून त्यांनी सांगितलं. मतदान करून या. आणि ते जे त्यांचं पाकिट मॅनेजमेंट आहे चहा पानासाठी, पाकिट मॅनेजमेंट ते तयार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस कोटी किमान आणि शंभर कोटी हे त्यांचं बजेट आहे चहापानासाठी. जे जाहिरात दिली आहे ना चहापान, हां, ते फार असं मोठं चहापान आहे त्यांचं.
मग आपण काय आव्हान करा?
मला असं वाटतं लोकशाही वाचवण्यासाठी या देशाची जनता अशा कोणत्याही आमिषाला, चहापानाला, जेवणाला, डिनरला, दारूपानाला, आमिषाला अजिबात बळी पडणार नाही. शेवटी राष्ट्र महत्त्वाचं आहे, नेशन फर्स्ट. आणि या देशाची जनता देशाला मतदान करते, बरं का, व्यापाऱ्यांना नाही.
राऊतसाहेब.